10 जानेवारी 2024 रोजी चिंतामणी नगरच्या पुलावरून वाहतूक सुरू होईल असा शब्द संबंधित यंत्रणांनी दिला होता, पण तो पुलाखालीच गाडला गेला. जानेवारी संपून आता मे महिना अर्धा संपला तरी पुलाचा अर्धा भागही पूर्ण झालेला नाही. अगोदरच संथगतीने सुरू असलेले या पुलाचे काम आता पावसाळ्यात रखडणार असून हा पूल आता पुढच्या जानेवारीपर्यंत तरी पूर्ण होण्याची शक्यता दिसून येत नाही. अगोदरच संथ काम आता पावसाळ्यामुळे पुन्हा रखडण्याची शक्यता. सांगली शहराला उत्तरेकडे जोडणारा एक मोठा मार्ग म्हणजे सांगली माधवनगर रोड. या रोडवरून कोल्हापूर जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच कर्नाटक या भागातून फलटण, बारामती, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, हरियाणा व साऱ्या उत्तर भारताला जोडणारा हा रस्ता आहे. दररोज हजारो मालवाहतूक वाहने या रस्त्यावरून ये जा करत असतात. माधवनगर हे पूर्वीपासून कापड उद्योग तसेच इतर उद्योग, गोदामे, निवासस्थाने, कार्यालय असणारा परिसर. सांगली उपनगरांचा विस्तारसुद्धा उत्तरेला साखर कारखाना, माधवनगर, बुधगाव, कवलापूर, कुमठा फाटा इथपर्यंत झाला आहे. या भागातून दररोज हजारो विद्यार्थी, नोकरदार, उद्योजक यांची या पुलावरून ये जा होत असते. पण रेल्वे रूळ रुंदीकरणासाठी हा पूल पाडताना या प्रचंड वाहतुकीचा अजिबात गांभीर्याने विचार केला गेला नाही. परिणामी रोज शेकडो वाहनधारकांना तर विनाकारण मनस्ताप सोसावा लागतो आहेच, पण पुलाच्या आजूबाजूच्या व्यावसायिकांवरही उपासमारीची वेळ आली आहे. चिंतामणी नगरच्या पुलाचे काम वारंवार का रखडते हा सवालच आहे. मुळात या पुलाच्या बांधकामासंबंधीच्या विविध खात्यांमध्ये कसलाही समन्वय नाही. कामाची जबाबदारी नेमकी कोणाची तेही समजत नाही. पूल पाडताना यंत्रणांनी कसल्याही हरकती घेतल्या नाहीत. जुलै 2023 दरम्यान नागरिकांकडून कोणत्याही हरकती, पूर्वसूचना न घेता, कोणतीही आगाऊ सूचना न देता तसेच सक्षम पर्यायी व्यवस्था न उभारता अचानकपणे हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. तो बंद करताना जानेवारी 2024 पर्यंत त्याचे काम पूर्ण करून तो खुला करण्यात येईल हे दिलेले आश्वासनही पाळले गेले नाही. जबाबदार कोण हा प्रश्न आहे.